नमस्कार मित्रांनो, तुमचं प्रसाद पखवाज या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे पखवाज वादनातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ता हे अक्षर. ता हे अक्षर कुठल्याही क्लासमध्ये गेल्यावर पहिलं सुरुवातीला दाखवलं जातं, कारण की ता हे अक्षर सर्वात महत्त्वाचं पखवाजमध्ये मानलं जातं. त्यामुळं आज आपण तेच अक्षर बघणार आहोत. व्हिडिओ थोडा मोठा होईल पण पूर्ण बघा, तुम्ही नक्की वाजवायला शिकाल प्रॅक्टिस करून. तर बघूया. मी आता अँगल चेंज केला आहे आणि या अँगलमध्ये तुम्हाला स्पष्ट दिसत असेल असा मी माझं मत आहे. तर आता मी अँगल चेंज केला तर माझी खात्री असेल तुम्हाला दिसत असेल. तर आपली जी चारही म्हणजे पाचही बोटं आहेत ती याप्रमाणे मी ज्याप्रमाणे ठेवली आहेत त्याप्रमाणे तुम्हाला ठेवून घ्यायची आहेत सरळ. बघा माझे हात बघा, आपली करंगळी व अनामिका मध्यमा तर्जनी ह्या चारही बोटी सरळ एका रेषेत ठेवून आघात करायचा आहे. असा आघात जायला पाहिजे. आपला हा हा जो आहे हात, हा पूर्ण हात आपला इथे टेकला पाहिजे, इथे नाही. असा असा मारून ता वाजणार नाही, तर इथे हे पूर्ण टेकवायचं नाही आहे, पुढचा भाग एवढाच लावायचा आहे आपल्याला. ही चारही बोटं सेम मध्ये गॅप ठेवायची आहे, जास्त कमी ठेवायची नाही, नाहीतर आघात वेगळा होईल, असं वेगळा आघात होईल. तर शिस्तीत पूर्ण सेम गॅप ठेवून आघात करायचा आहे. करंगळी आपली शाईच्या मध्यभागी म्हणजे मधीत नाही पण मधीच्या पाठी जरा थोडी ठेवायची आणि अनामिका त्याच्याच बाजूला सेम गॅपवर ठेवायची आहे सगळ्या बोटी. आणि आघात करून असा हात पाठी घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण असाच आघात करायचा आहे. अशी जर तुम्ही प्रॅक्टिस कराल, ही बघा ही करंगळी इथे अशी आपली असायला पाहिजे, ही करंगळी अशी ठेवायला पाहिजे आणि अशी. तर तुम्हाला स्क्रीनवर आता फोटो आला असेल कुठलं बोट कुठे ठेवायचं, तर तो ते आपण ठेवून पखवाजवर तशा पद्धतीने आपण पण प्रॅक्टिस करू शकता. तर परत एकदा दाखवतो. असा हात पाठी घ्यायचा आहे, अँगल थोडा चेंज करतो.
तर माझी खात्री आहे तुम्हाला नक्की पूर्ण समजलं असेल ता वाजवला. तर फोटो पण स्क्रीनवर मी मगाशी दाखवला, तसे तुम्ही प्रॅक्टिस करू शकताय. तर फोटो दाखवल्याप्रमाणे हात बोटं त्याच्यावर दिलेली आहेत, तर तशी ठेवून तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. हा ता लगेच वाजवू शकत नाही आपण, त्याला आपल्या वीस पंचवीस दिवस लागतील, पण सतत तुम्ही प्रॅक्टिस केला आहे तरच आपण मारू शकताय. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला जर असेच व्हिडिओ वेगवेगळ्या बोलांवर व अक्षरांवर पाहिजे असतील तर नक्की कमेंट करा. आपण रोज व्हिडिओ घेऊन असतो, त्याच्यासाठी सबस्क्राईब करा. असेच आपण व्हिडिओ आणतो, तोपर्यंत धन्यवाद.